आता आणि उद्या रोशनीच्या पोराला मुंबई न्यायचं. तो दुखतो.
हॅलो, नमस्कार मंडळी, कसे काय? बरे आहात काय? आता रात्रीचे लाईव्ह आले आपले जरा सबस्क्राईब वाढत नाही त्याच्यासाठी. चॅनलवर 2-3 दिवसांनी व्हिडिओ येते. जरा रमजान महिना चालू आहे ना, त्यासाठी. बाकी कसे काय? अजून लाईव्ह कोण आलेलं नाही. 2 मिनिटं झालेले आहे. लवकरात लाईव्ह या. हॅलो, एक जण लाईव्ह आलेला आहे. तर लाईव्ह येतोय. एक महिन्यानंतर लाईव्ह येतोय. आता 10 जण आलेले आहेत लाईव्हमध्ये.
आपल्या लाईव्हमध्ये आवाज येत असला तर मला कमेंट करून मला पाठवा लिहून, आवाज येतोय का नाही. हॅलो, लगेच येताय जाताय लाईव्हमधनं लाईक कमेंट शेअर करा. होय, हो, ओके. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर जरा सबस्क्राईब कमी आहेत, ते सबस्क्राईब वाढवा. चॅनलवर जरा डेली व्हिडिओ येत नाही. ते डेली व्हिडिओ येण्याचं कारण त्यांना जरा कामाला पण जायला लागतो. व्हिडिओ पण कधी असलो घरी तर व्हिडिओ करतो. डेली आपल्याला टाकायला शक्य नाही, तरी पण आपण त्याच्यातनंच व्हिडिओ कधी जर टाईम भेटला तर आपण करतो. कमेंट करा, लाईक कमेंट शेअर करा, सबस्क्राईब करा नवीन जर कोण असेल तर चॅनलला. आता जवळजवळ महिन्यानं आपण लाईव्ह आलेलो आहे. 7 जण फक्त लाईव्हमध्ये आलेले आहेत, जोडलेले आहेत आपल्या लाईव्हला. हळूहळू कमी होत जात आहेत लाईव्हला जोडणारे. कमेंटमध्ये कुठलं कुठं लाईव्ह बघताय ते तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा. आता रात्रीची वेळ आहे. कसे काय मंडळी?
लाईक.